होतं महाराज, अनेक प्रकारचं धैर्य होतं. सगळ्या त्या ठिकाणी पेशवाई मधली मंडळी जी काही होती ती त्या ठिकाणी त्यांच्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत होती. पण त्यांनी त्या पेशव्यांना निमंत्रण पाठवलं, हे पहा, युद्धात जर मी हारले तर लोक मला नावं नाही ठेवणार, लोक म्हणतील आबाला होती, स्त्री होती, पण तुम्ही जर हारला तर सगळी तुमची छीतू करतील. म्हणून पहा, युद्ध न करता युद्धामध्ये जिंकलेले आहेत अहिल्यादेवी होळकर. त्यांचा एवढा रुतबा होता. त्यांची बालपणातली एक तुम्हाला प्रसंग सांगतो. अहिल्यादेवी होळकरांचं लग्न कसं झालं. चौंडी गाव आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आता चुकूनही आपण पूर्व नावाचा उल्लेख करायचा नाही. अहिल्यानगर, संभाजीनगर ही जी नावं ठेवलेली आहेत त्याच नावाचा उल्लेख करायचा. अहिल्यानगरमध्ये चौंडी गाव आहे, त्या ठिकाणी त्यांचं जन्मस्थान. 1725, 31 मे 1725 हा त्यांचा जन्मदिवस. आता जवळजवळ ही 300वी जयंती त्याची. या 300व्या जयंतीसाठी महाराष्ट्रभर फार मोठा महाराष्ट्र शासनानेच कार्यक्रम राबवला आहे. चौंडीला तर फार मोठा कार्यक्रम आहे. पाठीमागे सगळी मंत्रिमंडळाची बैठक देखील झाली. चौंडी जन्मगाव त्यांचं. त्या ठिकाणी खेळत असताना सीना नदी आहे. आता आम्हाला 2-3 वेळा त्या चौंडीला जाण्याचा योग आला कार्यक्रमाला. तर त्या नदीमध्ये ह्या खेळत होत्या आणि पलीकडच्या तीरावर बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर आले. मल्हारराव होळकर हे बाजीराव पेशव्यांचे सुभेदार, त्यांच्याबरोबर ते आले होते. त्यांचा घोडा एक सकाळी सकाळीच उधळला. घोडा उधळला आणि तो घोडा उधळला. ह्या लहान लहान मुली तिथं त्या पात्रामध्ये खेळत होत्या. यांना लहानपणापासून भगवान शिवजींची आवड, भगवान शिवजींची लिंग केली होती अशी वेगवेगळी त्यांनी. आणि ते लिंग, तो घोडा सगळे पळायला लागले, पळा पळून तिकडून ते सुभेदार सांगतोय बाजूला व्हा, बाजूला व्हायला लेकरांना, पण हे काही बाजूला सरकत नाही. बाकीचे सगळी लेकरं जी होती लहान लहान ती गेली पळून, पण यांना असं वाटलं की आपला जो देव आहे त्याच्यावर पाय पडेल त्या घोड्याचा, म्हणून त्यांनी असं केलं महाराज. कसं, ही पिंड खाली ठेवली असं वर त्या पिंडीचं रक्षण करण्यासाठी. आता देवाचं जो रक्षण करतोय देव त्याचं रक्षण करणार नाही का? देवाचं जो रक्षण करतोय, एरवी देवाने त्याचं रक्षण केलंय त्याला काहीच होत नाही. देवाचं जो रक्षण करतोय महाराज, हा घोडा इतका उधळला, इतका उधळला, त्यांच्यावरून उडी मारली पण यांच्यावर पाऊल पाऊल पडला नाही. हे मल्हारराव होळकर पळत पळत पाठीमागून आले. त्यांनी पाहिलं ही कोण मुलगी एवढी धाडशी, ही सगळी लहान लेकरं पळून गेली आणि ही अशीच इथं. तिला विचारलं, का गं बाई तू काय इथं थांबलीस? ती म्हणली माझ्या देवावर पाय पडला असता घोड्याचा, तुला भीती वाटली नाही का? ती म्हणली कशाची भीती? अगं हा घोडा भितरला होता, तुझ्या अंगावर आला असता, तू मेली असतेस. म्हणली पण माझ्या देवासाठी मला काही वाटलं नाही. म्हणली हे धैर्य आहे महाराज, हे त्यांच्या ठिकाणी जे धैर्य होतं या धैर्यामुळं मल्हारराव होळकरांनी ते हेरलं त्यांना तेव्हाच. आणि बाजीराव पेशव्यांना सांगितलं तुम्ही मध्यस्थी करा. बाजीराव पेशव्यांनी मानकोजी शिंदे यांची भेट घेतली. चौंडीचे पाटील मानकोजी शिंदे त्यांची भेट घेतली आणि त्यांना कल्पना दिली की मल्हारराव होळकर तुमच्या मुलीला सून करून पाहत आहेत, ते आमचे सुभेदार आहेत, खुशाल त्यांना मुलगी द्या. आणि मग तो मालेरावांबरोबर त्यांचा, खंडेरावांबरोबर, मालेराव त्यांचा मुलगा, खंडेरावांबरोबर त्यांचा विवाह झाला. पण दुर्दैवाने या साध्वी महापुरुष असणाऱ्या स्त्रीच्या जीवनामध्ये काही काही अशा गोष्टी घडत गेल्या, सगळ्या प्रतिकूल त्याच्याच. पती अनाचार करणारा, मुलगा अनाचार करणारा, पण धैर्य म्हणजे पती जो होता खंडेराव यांना काही फारशी राज्यकारभारामध्ये वगैरे काही आवड नव्हती, त्यांचं व्यसनांचं जीवन होतं, व्यसनांचं जीवन झालेलं होतं. मग ते लवकरच गेले, सती जायला निघाल्या. मल्हारराव होळकर म्हणले अगं माझा तू उजवा हात आहेस, हे राज्यकारभार कोणी चालवायचा, तू जर चालली तर मी कसा जीवन चालवलं. मल्हारराव होळकरांनी थांबवलं, मग सती जाण्यापासून थांबल्या. नंतर मुलगा मोठा झाला, पण मुलगा खोडकर निघाला. बघा ना कशी प्रतिकूल परिस्थिती आहे. एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी राज्यकारभारही व्यवस्थित चालवला, धर्मकारणही व्यवस्थित चालवलं. त्या मुलाला अनेक प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा स्वभावाने तर काही काही जो जन्माला येत असतात मुलं, कधी कधी असं होतं महाराज, महापुरुषांच्या पोटी देखील विचित्र येतात जन्माला, आणि कधी कधी असं होतं की दुर्जनांच्या पोटी देखील चांगले जन्माला येतात.
हिरण्यकश्यपू भक्त प्रल्हाद
हिरण्यकश्यपू, दैत्यराज हिरण्यकश्यपू याच्या पोटी जन्माला आला भक्तराज प्रल्हादजी. कधी कधी उकिरड्यावर तुळशी वाढते, कधी कधी चांगल्या ठिकाणी तुळस उगवत नाही. आता हे एवढ्या मोठ्या होत्या, पण यांच्या पोटी असा हा खंडेराव जन्माला, मालेराव जन्माला आला. आणि तो मालेराव अशा पद्धतीने ते वाईट वाटायचं, अनेक प्रकारच्या शिक्षा केल्या. येणारी जी ब्राह्मण मंडळी आहेत त्यांच्या चपलामध्ये जोड्यामध्ये विंचू घालायचा. हे सगळं फार विचित्र त्याचं वर्तन. काय झालं, एकदा तो असा स्वारी करण्यासाठी निघाला, भरधाव रथ चाललेला आहे. भरधाव रथावर चाललेला असताना पुढून एक गाय आणि वासरू चाललेलं होतं. याने तो रथ काही थांबवला नाही, ते जे वासरू ते वासरू गेलं, चिरडल्या गेलं. चिरडल्या गेल्यानंतर ती जी गाय होती महाराज ती तिथंच मोठ्याने हंबरडा फोडू लागली. पण अहिल्याजी होळकरांच्या राज्यामध्ये असा एक हे होता की न्यायदानाची अशी व्यवस्था होती, एक घंटी होती बाहेर लावलेली, राजद्वाराच्या बाहेर घंटी होती. ती घंटी कुठल्याही वेळेला वाजली तरी त्याचा न्यायनिवाडा केला जात असायचा. संध्याकाळच्या वेळेला ती गाय आली, त्या घंटीला एक दोरी होती, ती दोरी गायीने तोंडामध्ये धरली, घंटी वाजवली.
अहिल्यादेवी होळकरांनी कारकुनाला सांगितलं, कोण बाहेर आले बघ बरं. तो येऊन पाहतो तो गाय. तो म्हटला कोणी नाही, कोणी नाही. पुन्हा नंतर आता नंतर काय म्हणजे आवाज येतोय, अरे घंटी वाजवल्या जाते आणि कुणी नाही कसं म्हणतोय. तो म्हणला एक गाय आहे. मग ती गाय काय करते ते तरी पहा. माणूस बाहेर आला की ती दुरी सोडून द्यायची, माणूस मध्ये गेला की दुरी वाढायची. पार काही नाही बघ, तिने ती दुरी धरली वाजवली घंटी. त्या गायीचीच काहीतरी तक्रार असेल, गायीची काहीतरी तक्रार. मग गाई काय करते आता, गाय कशी सांगणार, पशु जीव. अहिल्यादेवी होळकर तिच्या जवळ आल्या, तिच्या अंगावर हात फिरवले, ती गाय अशी चालू लागली. जिथं तिचं वासरू मरून पडलं होतं तिथं गाय गेली आणि तिथं अशी फिरू लागली गाय. अहिल्यादेवी होळकरांच्या चूक लक्षात आली, कोणीतरी हिच्या वासराला मारलेला आहे. दुसऱ्या दिवशी दरबार भरवण्यात आला, विचारपूस केली, कोणीही असो ज्याने त्या गायीच्या वासराला मारलेला आहे त्याला देहदंडाची शिक्षा देण्यात येईल. असं म्हटल्यानंतर मग आता चौकशी आणती मालेरावाचाच प्रताप. मालेरावांनी ठीक आहे म्हटलं, मालेराव असो नाही कोणी असो, महाराज हे वाक्य उच्चारायला फार मोठं धैर्य असावं लागतं. सर्वसामान्य मनुष्य म्हणू शकत नाही. ते अहिल्यादेवी होळकर होत्या, त्या म्हटल्या मालेराव असो नाही दुसरा कुणी असू द्या, जी त्या गायच्या वासराला शिक्षा झाली आहे तीच याला पण शिक्षा होणार. पण काय करायचं, त्याला बांधा आणि तिथंच टाका आणि भर धाव त्या ठिकाणी रथ चालवा, त्याच्या अंगावर जाऊ द्या रथ. रथ चालवणार कोण महाराज? सगळेजण रडू लागले, सगळे जे असणारे शिष्टमंडळ आहे, प्रधान वगैरे, त्या सोडून एवढ्या वेळेस माफ करा नाही म्हटल्या, चुकीला माफी नाही, कोणीही असो. मग कोण चालवणार? प्रत्यक्षात अहिल्यादेवी होळकर बसल्या रथ चालवायला, मुलगा बांधून टाकलाय कुठं, ज्या ठिकाणी वासरू मरून पडलंय तिथं. आणि तिथं आता रथ भरधाव रथ निघालेला आहे महाराज. पण भरधाव रथ आला की गाय आडवी आली मध्येच. ज्या गाईचं वासरू मरून पडलेलं होतं ती गाय एकदा नाही आडवी आली, चरित्रामध्ये उल्लेख आहे तीनदा गाय आडवी आली. ती अहिल्यादेवी होळकर स्वतः त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि रथ हाकत आहेत, तरी तीनदा गाय आडवीमध्ये येते. मग शेवटी सगळ्या जनतेनेच विनंती केली, माफी असावी, या गायीचीच अशी इच्छा आहे की माझा मुलगा मेला ते मरू द्या, पण तुमचा मरू देऊ नका, कारण मला किती वेदना होती ती वेदना तुम्हाला होऊ नये, म्हणून माफ करा आणि त्याला सोडा. हे सगळं करत असताना किती छातीवर दगड ठेवावा लागतो महाराज, हृदयावर दगड ठेवून हे सगळे निर्णय घ्यावे लागतात. पण हे सगळं करत असताना त्यांच्या ठिकाणी जे असणारं धैर्य आहे, या सगळ्या धैर्यामुळे त्यांची ही सगळी कीर्ती भारतभर पसरलेली आहे. न्यायदान करत असताना कुठलीही तडजोड नाही, आपला नाही परका नाही, न्यायदान म्हणजे न्यायदान, आणि ते भगवान शिवजींना समोर घेऊनच हे सगळं करत असताना देखील सहनच करावं लागतं महाराज. त्यांना पण मातृ हृदय असतं, त्यांना देखील वात्सल्य असतं, पुत्रप्रेम असतं, पण या सगळ्या गोष्टी सहनच कराव्या लागतात.